हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण शिक्षक भरतीविषयक अपडेट्स पाहणार आहोत. आज आहे 17 मार्च 2019 आणि या 17 मार्च रोजी शिक्षक भरतीविषयक काही अपडेट्स आपल्या हाती आले असून याविषयी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूया सर्वप्रथम बातमी येते, राज्यातील 10,000 शिक्षकांच्या नोकरीवरती गंडांतर. संडे अँकर पहा, एप्रिलपासून सेवा समाप्ती मुदत संपल्याचा शासनाचा दावा. राज्यातील 10,000 TET अनुत्तीर्ण शिक्षकांवर गंडांतर. प्राथमिक शिक्षकांना TET उत्तीर्ण होण्यासाठी दिलेली 3 वर्षाची मुदत संपल्याने राज्यातील सुमारे 10,000 शिक्षकांचे एप्रिल महिन्यापासून वेतन रोखण्याचा आदेश शासनाने जारी केला आहे. संविधानातील तरतुदीनुसार बालकांचा मोफत व सक्तीचा शिक्षणाचा अधिनियम 2009मधील कलम 23नुसार प्राथमिक शिक्षकांसाठी शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता निश्चित करण्यात आली. याकरिता राष्ट्रीय शिक्षक परिषदेची स्थापना झाली आहे. इयत्ता पहिली ते आठवीच्या अध्यापनासाठी शिक्षकांना पात्रता परीक्षा उत्तीर्ण व्हावे लागते. 13 डिसेंबर 2013 नंतर नियुक्त झालेल्या प्राथमिक शिक्षकांना TET उत्तीर्ण होण्यासाठी 3 संधी देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला, परंतु त्यापूर्वीच 2015 रोजी केंद्र सरकारने 3 वर्षे मुदतवाढ दिली होती. परिणामी राज्य सरकारने दिलेल्या 3 संधीची मुदतवाढ केंद्र सरकारच्या धोरणाशी विसंगत असल्याचा साक्षात्कार राज्य सरकारला झाला. दरम्यान या संदर्भात नवीन परिपत्रक जारी करण्यात आले. त्यानुसार 2013 नंतर मार्च 2019पर्यंत सेवेत असलेल्या शिक्षकांना TET उत्तीर्ण होणे बंधनकारक केले आहे. TET उत्तीर्ण केली नाही तर शिक्षकांची सेवा समाप्त करू असेही आदेशात म्हटले आहे. त्याचबरोबर शिक्षक संघटना देणार आव्हान. राज्यातील जे प्राथमिक शिक्षक TET उत्तीर्ण नाहीत त्यांचे वेतन देयक केवळ 30 मार्च 2019पर्यंत द्यावे असा आदेश वेतन अधीक्षक कार्यालयाने दिला. विशेष म्हणजे मार्च महिन्यातील वेतन सहाव्या वेतन आयोगानुसार मिळणार असल्याचे, सॉरी तर सातव्या पाहिजे, सातव्या वेतन आयोगानुसार मिळणार असल्याने कर्मचाऱ्यांमध्ये आनंद आहे. वेतन निश्चिती करून सेवा पुस्तिकेत नोंद करण्याची प्रक्रिया राज्यभरात सुरू झाली, परंतु याच कालखंडात सेवा समाप्तीचा आदेश धडकला. यामुळे सुमारे 10,000 शिक्षकांची नोकरी धोक्यात आली. याविरुद्ध न्यायालयात आव्हान देण्याची तयारी शिक्षक संघटनांनी सुरू केली आहे. एकंदरीतच काय तर या सर्व बातमीवरून आपल्या लक्षात येतं की राज्यामध्ये नॉन TET सेवेत असणाऱ्या शिक्षकांची संख्या सुमारे 10,000 आहे आणि या 10,000 शिक्षकांना TET उत्तीर्ण होण्यासाठी मार्च 2019 ही अंतिम मुदत या ठिकाणी देण्यात आलेली होती आणि मार्च 2019 अंतर्गत या ठिकाणी जे शिक्षक TET परीक्षा अर्थात शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण होणार नाहीत त्यांचे वेतन या ठिकाणी थांबवण्यात आले आहे किंवा थांबवण्याचा आदेशही देण्यात आलेला आहे. आणि यानंतर शासन निर्णयाप्रमाणे या 10,000 शिक्षकांच्या नोकरीवरती गंडांतर येण्याची ही माहिती समोर येत आहे. एकंदरीतच काय तर या सर्व शिक्षकांनी या विरोधात एक याचिकासुद्धा दाखल केलेली आहे. त्याचबरोबर यांच्या मदतीला शिक्षक संघटनासुद्धा धावलेला आहे आणि या शिक्षक संघटना या निर्णयाविरुद्ध या 10,000 शिक्षकांच्या बाजूने आव्हान देणार असल्याची माहितीसुद्धा समोर येत आहे. त्याचबरोबर अजून एका प्रकारे हा पाठपुरावा केला जात आहे, तोही आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. तो पाठपुरावा असा: महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद बघा, प्रति विशाल सोळंकी, शिक्षण आयुक्त, महाराष्ट्र राज्य, पुणे. माननीय ममाणे, शिक्षण संचालक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे 1. माननीय चव्हाण, शिक्षण संचालक, प्राथमिक शिक्षण संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे 1. विषय: शिक्षक पात्रता परीक्षा TET उत्तीर्ण न केलेल्या शिक्षकांची सेवा समाप्त न करता सेवेत कायम ठेवून माहे एप्रिल 2019 पासूनचे पुढील वेतन पूर्ववत सुरू ठेवण्याकरिता राज्यातील सर्व जिल्हा शिक्षण अधिकारी व विभागीय शिक्षण उपसंचालक यांना आदेश देण्याबाबत. संदर्भ शासन निर्णय दिनांक 7 फेब्रुवारी 2019. माननीय महोदय, महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभागाने निर्गमित केलेल्या दिनांक 7 फेब्रुवारी 2019च्या शासन निर्णयाने दिनांक 13 फेब्रुवारी 2013चा शासन निर्णय अधिक्रमित केला आहे. त्यामुळे 13 फेब्रुवारी 2013 नंतर नियुक्त झालेल्या शिक्षकांना TET परीक्षा उत्तीर्ण करण्याचे कायदेशीर बंधन अस्तित्वात नाही. यास्तव 13 फेब्रुवारी 2013 नंतर नियुक्त झालेल्या शिक्षकांनी TET परीक्षा उत्तीर्ण केली नाही या कारणासाठी त्यांची सेवा समाप्त करता येणार नाही. तसेच त्यांचे माहे एप्रिल 2019 पासूनचे वेतन बंद करता येणार नाही. परंतु राज्यातील जिल्हा शिक्षणाधिकाऱ्यांनी शाळांना असे सूचित केले की TET परीक्षा उत्तीर्ण न केलेल्या शिक्षकांना सेवामुक्त करावे व एप्रिल 2019 पासून पुढील वेतन अदा करू नये. या नियमबाह्य सूचनेमुळे शिक्षण क्षेत्रात असंतोष निर्माण होऊन भयग्रस्त वातावरण निर्माण झाले आहे. आपणास विनंती करण्यात येते की दिनांक 13 फेब्रुवारी 2013 नंतर नियुक्त झालेल्या शिक्षकांना TET परीक्षा उत्तीर्ण केली नाही या कारणास्तव सेवामुक्त करण्यात येऊ नये. तसेच त्यांचे माहे एप्रिल 2019 पासूनचे पुढील वेतन थांबवू नये असे सुस्पष्ट आदेश सर्व जिल्हा शिक्षणाधिकाऱ्यांना आणि विभागीय शिक्षण उपसंचालकांना देण्यात यावे, असे या ठिकाणी हे पत्र कार्याध्यक्ष नागो गाणार यांच्याद्वारे या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. एकंदरीतच काय तर या नॉन TET शिक्षकांची जी सेवा आहे ही सेवा समाप्ती न करता, त्याचबरोबर त्यांचे माहे एप्रिलचे वेतन न थांबवता त्यांना सेवेमध्ये समाविष्ट करण्याची मागणी किंवा पूर्ववत सर्व सुविधा किंवा लाभ ठेवण्याची मागणी याद्वारे करण्यात आलेली आहे. यावरून आपल्या लक्षात येतं की या ठिकाणी TET उत्तीर्ण नसलेल्या शिक्षकांची आता जी काही भूमिका आहे ही भूमिका न्यायालयात असणारी याचिका, त्याचबरोबर शिक्षक संघटना आणि आत्ताच महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद यांच्यामार्फत पाठपुरावा सुरू आहे. याबाबत आता न्यायालय काय निर्णय देतं हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरेल. त्याचबरोबर प्रशासन यासाठी कोणती भूमिका घेते हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरेल. त्याचबरोबर अजून पुढचं एक अपडेट आहे, तेही या ठिकाणी पाहूया. पुढचं अपडेट असं आहे, शारीरिक शिक्षक भरती करण्याची मागणी. लक्षात ठेवा मित्रांनो, या अगोदर आपणाला माहीत असेल की शारीरिक शिक्षक जी भरती प्रक्रिया आहे ही भरती प्रक्रिया करण्यात येऊ नये अशी मागणी करण्यात आलेली होती. मात्र आता या ठिकाणी शारीरिक शिक्षक भरती करण्याची मागणी करण्यात येत आहे. पाहूया नेमकी काय आहे बातमी. पवित्र पोर्टलमार्फत शारीरिक शिक्षक भरती सुरळीत चालू ठेवण्यात यावी अशी मागणी BPEd MPEd धारकांनी शिक्षण संचालक व शिक्षण मंत्री यांच्याकडे एका निवेदनाद्वारे केली आहे. शासकीय सेवेत असणाऱ्या शारीरिक शिक्षक व त्यांच्या संघटना पवित्र पोर्टलमार्फत होत असलेल्या शारीरिक शिक्षक भरतीत खोडा घालत असल्याचा आरोप या निवेदनात करण्यात आला आहे. सन 2017मध्ये अभियोग्यता व बुद्धिमत्ता टेट परीक्षेसाठी वर्ग 9 ते 12ला पदवी आणि पदव्युत्तर BPEd पात्र ठरवण्यात आले होते. योग्य जाहिरातीनुसार टॅबही उपलब्ध झाला होता. त्या जाहिरातीनुसार राज्यातील हजारो BPEd MPEd धारक टेट परीक्षा उत्तीर्ण आहेत. खूप परिश्रम घेऊन शासनाच्या नियम व अटींच्या अधीन राहून BPEd MPEd TET परीक्षा पास झालेले आहेत. ते परीक्षार्थी भरतीच्या सुवर्णसंधीची वाट पाहत आहेत. पण काही लोक संघटनेच्या नावाखाली बेकायदेशीरपणे BPEd MPEd portal भरतीवर आक्षेप नोंदवत आहेत. शासनाने शारीरिक शिक्षक भरती सुरळीत पार पाडावी. जर BPEd MPEd TET धारकास मानसिक तणावाद्वारे बरे वाईट झाल्यास भरती प्रक्रियेस आडवे येणारे लोक जबाबदार राहतील असे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. या निवेदनावर दत्ता रामेश्वर काळे, प्रभाकर तिकाडे, विनोद राठोड, रुपेश गोटे, विश्वनाथ चव्हाण, येडबा कांबळे, आबासाहेब कोल्हे, समाधान लोंढे, संदीप शिंदे यांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
एकंदरीतच काय तर एक 4-5 दिवसाखाली शारीरिक शिक्षक संघटनेच्या माध्यमातून शारीरिक शिक्षक पदभरती पवित्र पोर्टलद्वारे थांबवण्यात यावी किंवा करण्यात येऊ नये अशी मागणी करण्यात आली होती. आणि या मागणीमध्ये त्यांनी असा उल्लेख केलेला होता की या ठिकाणी फॉर्म भरतेवेळी तशा प्रकारच्या सूचना उपलब्ध नव्हत्या किंवा देण्यात आलेल्या नव्हत्या, त्याचबरोबर त्या प्रकारचा टॅबही उपलब्ध करण्यात आलेला नव्हता नोंदणीकरिता, त्यामुळे बऱ्याच उमेदवारांना या परीक्षेपासून मुकावं लागलं होतं अशी त्यांची भूमिका होती. मात्र आता काही शारीरिक शिक्षक जे आहेत या शारीरिक शिक्षकांनी मात्र स्पष्ट उल्लेख केलेला आहे की तशा प्रकारचा टॅब किंवा सर्व काही सुविधा उपलब्ध होत्या, त्यामुळे ही शिक्षक भरती प्रक्रिया कोणत्याही पातळीवरती थांबवण्यात येऊ नये आणि ही भरती प्रक्रिया पवित्र पोर्टलद्वारेच करण्यात यावी अशी मागणीसुद्धा या शारीरिक शिक्षकाकडून करण्यात येत आहे. एकंदरीतच काय तर शिक्षक भरती रोज नवनवीन विषयाने चर्चित राहत आहे. कधी शारीरिक शिक्षक असेल तर कधी कला शिक्षक असेल, कधी TET असेल, नॉन TET असेल, तर कधी विषय शिक्षक असतील, कधी B.Ed धारक असतील, तर कधी D.Ed धारक असतील. आता या भरतीबाबत पुढील अपडेट काय मिळतं किंवा प्रशासनाची भूमिका काय आहे हे पाहण्यासाठी अद्यापही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.